खूप मोठी कारवाई आहे ही आणि आपण बघितलं तर त्यांनी नुसतंच अ, जे आहे एक दोन असे तिची तपासणी नाही करत, पंधरा वर्षाची म्हणजे दोन हजार बावीसपर्यंत ते पंधरा अ, वर्षांचे मागे जाऊन त्यांनी तपासणी केली आहे.
हम्म
पंधरा हजार उमेदवारांची तपासणी करण्यानंतर ही मोठी कारवाई केली गेली आहे. अ, पूजा खेडकर यांचं नाव बघितलं जे गेलं किंवा तिचं तिचं नाव शोधणं हे थोडं कठीण होतं आणि थोडं अशक्य झालं, कारण हे बघितलं गेलं की तिने वारंवार अ, त्यांच्या पालकांचं नाव जे आहे ते चेंज करत गेले. इतकंच नव्हे अ, तर अ, ज्या कोटाज डिफरंट डिफरंट कोटाजची ॲक्सेसिबिलिटी त्यांना जमली किंवा ते घुसू शकले त्यांना घेऊन ते कोटा चेंज करत गेले. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आज भलेही कोर्टात सुनावणी झाली आणि ह्याचे ऑर्डर्स उद्या आहेत, पण आज पटियाला कोर्टात पूजा खेडकर यांच्याकडून ही अ, एक्स हे एक्सेप्टन्स झालं आहे की तिने चूक केली आहे. ते म्हणजे कितींदा त्यांनी अटेम्प्ट केले या प्र परीक्षाला घेऊन, पाच अ, पाच अटेम्प्ट त्यांनी सांगितले पण केलेले बारा अटेम्प्ट हे कोर्टात आज झालं आहे. आणि त्याच्यानंतर आज यू पी एस सी त्यांनी अ, आपण अगर पूजा खेडकर यांना पण बघितलं तर त्यांनी कोर्टात हे सांगितलं की यू पी एस सीने अजून आम्हाला दोषी ठरवलंच नाही.
बरं. निश्चित उर्वशी, उर्वशी निश्चित उर्वशी, मी वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेणार आहे.
आणि आपण बघित बघितलं की यू पी एस सीने आता खूप मोठा हा निर्णय दिला आहे.
तुर्तास आपल्याबरोबर योगेश खरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले. योगेश, अखेर पूजाला युपीएससीनं दोषी ठरवलंय.